नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमची flipkart chi order कशी कॅन्सल करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. ऑर्डर कॅन्सल करण्यासाठी तुम्हाला फ्लिपकार्ट ॲप ओपन करायचे आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला खाली अकाउंटवरती क्लिक करायचे आहे. अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल ऑर्डर्स. आपल्याला ऑर्डर्सवरती क्लिक करायचे आहे. ऑर्डर्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी पण ऑर्डर कॅन्सल करायची आहे तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि इथे दिसेल एडिट ऑर्डर, तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे आणि इथे खाली दिसेल I want to cancel my order. आता आपल्याला यावरती क्लिक करायचे आहे आणि कॅन्सल ऑर्डरवरती क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला इथे कोणतेही एक इथे रिझन सिलेक्ट करायचे आहे. रिझन सिलेक्ट केल्यानंतर इथे कॅन्सल टाकायचं आहे आणि सबमिट रिक्वेस्टवरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघू शकता आपली ऑर्डर ही कॅन्सल झालेली आहे. जर तुम्हाला इथे कॅन्सल ऑर्डरचं बटन दिसत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्हाला डिलिव्हरीवाल्याचा फोन येईल तेव्हा सांगायचं आहे की मला ही ऑर्डर कॅन्सल करायची आहे. तो डिलिव्हरीवाला तुमची ऑर्डर कॅन्सल करतो, तुम्हाला कोणते पण प्रश्न विचारत नाही. आता जर तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलं असेल तर जेव्हा तुमची ऑर्डर कॅन्सल होईल तुम्हाला ते पेमेंट माघारी मिळेल. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.